राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मंडणगड तालुक्यात भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन. राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मंडणगड तालुका शिवसेना आयोजित रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन व मंडणगड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने व सहकार्याने पुरुषगट जिल्हास्तर निमंत्रितांच्या मॅटवरील कबड्डी स्पर्धेचे आयोजन सोमवार दिनांक 17 व मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी तहसीलदार मैदान मंडणगड या ठिकाणी करण्यात आले आहे. यामध्ये अ व ब गट असे दोन गट पाडण्यात आले आहेत. अ गटातून गजानन संघर्ष केळशी दापोली, जय गणेश खेड देव्हारे पंचक्रोशी, दत्तकृपा दत्तनगर पालवणी, तर ब गटातून अमर भारत टाळसुरे दापोली, श्रीकृष्ण भडगाव खेड, मंडणगड स्पोर्ट्स अकॅडमी मंडणगड, जय हनुमान अडखळ आदिवासीवाडी हे संघ खेळणार आहेत. स्पर्धेतील विजेत्या संघांना प्रथम पारितोषिक 21,000 व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 15,000 व आकर्षक चषक, तृतीय पारितोषिक 7,000 व आकर्षक चषक, चतुर्थ पारितोषिक 7,000 व आकर्षक चषक व उत्कृष्ट पकड व चढाईसाठी प्रत्येकी 500 व चषक, तर सर्वोत्कृष्ट खेळाडूकरिता 1000 व चषक अशी बक्षीस व्यवस्था करण्यात आली आहे. तरी स्पर्धेची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मंडणगड शहर प्रमुख श्री विनोद जाधव, मोबाईल नंबर 9421125996 व श्री शरद महाडिक, मोबाईल नंबर 9423294777 यांच्याकडे संपर्क साधावा.